स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला हनुमान जयंतीनिमित्त हनुमंताचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हनुमान जरूर लिहा. सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला, पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला, अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला. अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला. पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला, पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला, अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला. ऋषी मुनींना आनंद झाला, बाळ सूर्याशी धराया गेला. ऋषी मुनींना आनंद झाला, बाळ सूर्याशी धराया गेला. नाचू गाऊ चला, रंग उधळू चला, नाचू गाऊ चला, रंग उधळू चला, नाव बाळाचे ठेवू चला, ठेवू चला. नाव बाळाचे ठेवू चला, ठेवू चला. पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला, पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला, अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला. अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला. रूप बाळाचे गोजीरवाने, गाई अंगाई अंजना राणी. रूप बाळाचे गोजीरवाने, गाई अंगाई अंजना राणी. बाळ झोपी गेला आली वानर सेना, बाळ झोपी गेला आली वानर सेना. त्याने भक्तांचा उद्धार केला, उद्धार केला. त्याने भक्तांचा उद्धार केला, उद्धार केला. पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला, पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला, अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला. अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला. बेला फुलांनी पाळणा सजविला, नाव बाळाचे ठेवू ग चला. बेला फुलांनी पाळणा सजविला, नाव बाळाचे ठेवू ग चला. सांगू श्रीरामाला घेऊन सीता माईला, सांगू श्रीरामाला घेऊन सीता माईला. अंजनी सुताच्या बारशाला, सुताच्या बारशाला. अंजनी सुताच्या बारशाला, बारशाला. पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला, पौर्णिमेच्या रात्री ग चंद्र उगवला. अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला. अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला. अंजनीच्या पोटी आज बाळ जन्मला, आज बाळ जन्मला.